सभासदांचा विश्वास जोपासण्यासाठी श्री दत्त विकास पॅनल कटिबद्ध, उद्यान पंडित गणपतराव पाटील यांची ग्वाही. श्री दत्त कारखाना हे सहकार मंदिर असून हे मंदिर शाबूत ठेवण्यासाठी कारखाना सभासद आमच्या पाठीशी आहे. सभासदांच्या विश्वासाला तडा जाईल असे कोणतेही काम आमच्या सत्तारूढ गटाकडून होणार नाही. सभासदांचा विश्वास जोपासण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही आम्ही देतो. सभासदांच्या मालकीची कारखानदारी असून ही कारखानदारी जपण्यासाठी श्री दत्त विकास पॅनलच्या पाठीशी आपण राहावे, असे आवाहन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केले. श्री दत्त साखर कारखान्याच्या सत्तारूढ श्री दत्त शेतकरी सहकारी विकास पॅनलच्या वतीने चंदूर, चंदूरटेक, येड्डूरवाडी, येड्डूर, देसाई इंगळी, मांजरी आदी भागात संवाद दौरा काढण्यात आला. यावेळी चंदूर येथे झालेल्या संवाद सभेत ते बोलत होते. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीला सुरुवात झाली असून 118 गावांमधील सभासदांना भेटून त्यांना आपल्या पॅनलची भूमिका स्पष्ट करण्याकरिता गणपतराव पाटील यांनी संवाद दौरा सुरू केला आहे. सत्तारूढ गटाने गेल्या 10 वर्षात अतिशय उत्तमरित्या आणि सुरळीत पारदर्शक कारभार केल्याने सभासद शेतकरी 100% पाठिंबा देत आहेत. कर्नाटक सीमा भागातील गावांशी श्री दत्त साखर कारखान्याचा मोठा जिव्हाळा आहे. नाते राहिले असून स्वर्गीय सारे पाटील यांच्या नंतर गणपतराव पाटील यांच्या कारभारावर येथील सभासद समाधानी असल्याचे दिसून येत आहे. या संवाद दौऱ्यावर गणपतराव पाटील हे सभासदांच्या अडीअडचणी प्रथमच समजावून घेऊन त्यांच्या समस्यांवर मार्ग कशा पद्धतीने काढता येऊ शकतो याची विस्तृत माहिती देत आहेत. श्री दत्त कारखाना आणि दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या विविध योजना, उपक्रम आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आवश्यक गोष्टी याबद्दल जाणून घेतल्यानंतर सभासदांमधून उत्स्फूर्तपणे गावांचा पाठिंबा दिला जात आहे. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.